श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवाणा येथे वरली चित्र प्रदर्शनी उत्साहात साजरी करण्यात आली. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवाणा येथे दिनांक 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर जनजाती सप्ताहानिमित्त वारली चित्र प्रदर्शनी हा कार्यक्रम आयोजित केला गेला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे उपाध्यक्ष तथा श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवाणाचे चेअरमन आदरणीय श्री सुभाषरावजी देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ माया राऊत मॅडम, उद्घाटक म्हणून पंचायत समिती महागावचे गट शिक्षण अधिकारी श्री संजयजी कांबळे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून बाबूरावजी खंदारे, केंद्र प्रमुख सवाना, तसेच विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री नानासाहेब देशमुख सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भगवान बिरसा मुंडा व आदरणीय मालक स्वर्गीय विठ्ठलरावजी देशमुख सवनेरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून तसेच दीप प्रज्वलनाने करण्यात आली. याचबरोबर मान्यवरांचा सत्कार, स्वागताचा कार्यक्रम पार पडला. यानंतर श्री नानासाहेब देशमुख सर यांनी आपल्या प्रास्ताविकात श्री सुभाष राठोड सरांनी आदिवासी समाज आणि त्यांच्या चालीरीतीवर आधारित तयार केलेली चित्रे, जी की विदेशी इटली या देशात प्रदर्शनात सहभागी करण्यात आली होती, अशा चित्रांचा यात समावेश आहे. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी तसेच जनजाती गौरव पंधरवडा निमित्त या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. संस्थेचे उपाध्यक्ष श्री सुभाषरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यास प्रेरणा मिळते. यातून विद्यार्थी कसे घडतील व विद्यार्थ्यांना समाजात असणाऱ्या वेगवेगळ्या जनजातीविषयी माहिती व आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू, असं प्रास्ताविक सादर केले. यानंतर पंचायत समिती महागावचे गट शिक्षणाधिकारी संजयजी कांबळे साहेब यांना शासनाद्वारे चालवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांविषयी माहिती सांगितली व त्यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होते, असं त्यांनी आपल्या भाषणातून सांगितले. याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण करत असताना विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ माया राऊत मॅडम यांनी बिरसा मुंडा यांचे जीवनचरित्र तसेच आदिवासी समाज आणि आदिवासी समाजाचे समाजात असलेले स्थान याविषयी सविस्तर मार्गदर्शन सर्वांना केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ZW प्रधान सर यांनी केले. कार्यक्रमाचा आभार श्री SS Dugale sir यांनी केले, तर कार्यक्रमाचे कला शिक्षक श्री SS Dalve व श्री BS Musale यांनी मेहनत घेतली. याचबरोबर विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि संजीवनी कामारकर, श्वेता देशमुख, श्रावणी देशमुख, रुद्रायणी देशमुख, तन्वी मत्ते, संध्या घोदमले या विद्यार्थ्यांनी या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे.